खूप बारामतीकरांच्या समोर बाका प्रश्न उभा राहिला आहे की बाबा आता आपण काय करायचं. आपण तर पहिल्यापासून पवारांच्या पाठीशी उभं राहिलो आणि आता मात्र दोन उमेदवार आपल्यासमोर आलेले आहेत. आता कुणाला पाठिंबा द्यायचा, कुणाला मतदान करायचं? तुम्ही पहिल्यापासून पवारांच्या पाठीशी उभं राहिलेला आहे. उद्याच्या मतदानाच्या दिवशी देखील पवार आडनाव असेल तिथं मतदान करायचं. त्याच्यामुळं कुठं प्रश्न येणार नाही. कुठं आपली परंपरा आपण खंडित केली अशी भावना कुणाच्या मनात येणार नाही. आणि फार तर असाही मनात विचार आणा की तीन वेळेला खासदारकीला, एक्क्याण्णवला खासदारकीला लेकाला निवडून दिलं म्हणजे मला, नंतर वडिलांना निवडून दिलं म्हणजे साहेबांना, नंतर लेकीला निवडून दिलं तीन वेळेला म्हणजे सुप्रियाला, आता सुनेला निवडून द्या. सगळी फिटामफाट. वडील पण खुश, लेक पण खुश, कन्याही खुश आणि सूनही खुश आणि तुम्ही खुश.